पाहू शकता टेम्परेचर आपण 70 ठेवलेलं आहे. आता आपण साखर घेऊया. आता पुढच्या बिझनेसकडे. मला वाटतं चटपटीत खाणं तर सर्वांनाच आवडत असेल. तर आपण ओलं पीठ आता मिक्स होत आहे चांगल्या प्रकारे. पाहू शकता की आपला आटा मळलेला.
नमस्कार मंडळी, बिझनेस माझाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये जवळपास 10 ते 15 प्रकारच्या व्यवसायाची माहिती देणार आहे. व्हिडिओला नक्की सुरूपासून शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये एक असा व्यवसाय सांगणार आहे जो तुम्ही अगदी 0 रुपयामध्ये सुद्धा सुरू करू शकता. या व्यवसायाला भारत सरकारतर्फे सबसिडी सुद्धा दिली जात आहे. आपल्यासोबत आहेत या सर्व व्यवसायाची माहिती देण्यासाठी समर्थ इंडस्ट्रीज लातूरतर्फे श्लेषा मॅडम. मॅडम, हे सांगा, कुठला व्यवसाय आहे जो आपण 0 रुपयामध्ये सुद्धा सुरू करू शकतो?
तर सर, 0 रुपयामध्ये कसा काय चालू होऊ शकतो हा व्यवसाय? तर हा व्यवसाय चालू होणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल.
नक्कीच मंडळी, कसं काय तुम्ही 0 रुपयामध्ये सुद्धा व्यवसाय सुरू करू शकता यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत बघावा लागेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा. तर चला व्हिडिओ सुरू.
तर पहिल्या व्यवसायाला लागेल आपल्याला मूग डाळ आणि उडीद डाळ, त्यासोबत मीठ आणि सोडा. तर आता आपण हे दळून घेऊया. तर आपण पीठ दळून घेतले, त्यानंतर आपण आटा मेकरमध्ये पीठ टाकून पीठ आपण मळून घेणार आहोत. आता आपण टाकूयात मीठ, त्यानंतर टाकणार आहोत मसाला. तर मशीन चालू करून आता आपण मसाला, मीठ आणि आटा एकजीव करून घेणार आहोत. पाहू शकता की आपला आटा मळलेला आहे. तर आपण पाहता ही मशीन, या मशीनमध्ये आपण पापड बनवणार आहोत. तसेच यामध्ये खाकरा, चपाती, भाकरी अशा प्रकारचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवू शकतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण आट्याचा गोळा ठेवलेला आहे आणि हा दाबल्यानंतर याची एक चकती तयार होणार. अशा पद्धतीने ही चकती तयार झालेली आहे. तर ही चकती मधोमध ठेवायची आहे. त्यानंतर वरतून प्लास्टिकचं कवर झाकायचं आहे आणि खालती पायानं याला प्रेस करायचं की आपलं पापड बनून तयार होईल. यामध्ये तुम्ही 60 ते 70 किलो पापड हे तयार करू शकता आणि दिवसाला 2 ते 3 हजार रुपये प्रॉफिट कमवू शकता. दाबा दाबा. अशा रीतीने आपण पाहू शकता की पापड हे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण बाहेर काढणार आहोत पापड.
तर तुम्ही पाहू शकता अतिशय गोल आकार असं पापड तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण स्वतःचा पापड उद्योग हा आपण उभारू शकतो आणि म्हणाल तेवढं प्रॉफिट कमावू शकतो. चला तर आता वळूयात आपण दुसऱ्या व्यवसायाकडे, जो अतिशय लोकप्रिय व्यवसाय आहे, ज्याचं नाव आहे कांस्य थाळी मसाज. याच्यामधनं आपण महिन्याला 1 ते 1.5 लाख रुपये एवढा अमाऊंट आपण कमवू शकतो आणि याचे अतिशय जास्त प्रकारे माणसाच्या शरीराला फायदे आहेत आणि पायाला मसाज म्हणजे संपूर्ण शरीराला मसाज. तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर याचे काय काय फायदे आहेत आणि काय काय फायदे तुम्हाला अतिशय जास्त प्रकारे मिळू शकतात. त्यामध्ये गुडघेदुखी, टाचदुखी, कंबरदुखी अशा प्रकारचे त्रास जे होतात माणसाच्या शरीरामध्ये, ते अतिशय लवकरात लवकर कमी होण्याचं तुम्हाला चान्सेस आहेत आणि तुम्हाला रिलीफ मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामध्ये या शरीरातील जो थकवा जाणवतो त्यामध्ये तुम्हाला जास्त थंडावा मिळण्याचं काम या मशीनकडनं आपल्याला होतं. शरीरातील वाताचे प्रमाण कमी होण्याचं काम आपल्याला होतं आणि तळव्यातील भेगा पडणे, आपण म्हणतोच की पायाला ज्या आपण काम करून ज्या स्त्रियांच्या पायाला भेगा वगैरे पडतात त्या अतिशय कमी होतात लवकरात लवकर, असा या मशीनचा फायदा आहे. चला तर आता वळूयात आपण मशीनकडे. ही मशीन आहे आणि सांगायचा एक मुद्दा राहिला तर यामध्ये जे वृद्ध माणसाचे BP आणि शुगरचे जे प्रॉब्लेम आहेत ते अतिशय लवकर प्रमाणात कंट्रोल होऊ शकतात. तर आपण मशीन चालू करून बघूया. हे स्टार्टचं बटन आहे, हे केलं आपण ऑन. हे डिजिटल मीटर आहे. 5 मिनिटं क्लॉकवाईज फिरेल आणि 5 मिनिटं अँटी क्लॉकवाईज फिरेल. आता यावर आपण तेल टाकून घेऊया. यावर 20 जे डॉट डॉट दिसत आहेत हे तुमचे ॲक्युप्रेशर पॉइंट आहेत. आता आपण पाहू शकता की ताईचे पाय किती सुंदर आणि छान आहेत. तर आपण यावर पाय ठेवूया. आता मशीन ही क्लॉकवाईज फिरत आहे. आता ही दुसरी मशीन आहे, आपण ही केली स्टार्ट. हे डिजिटल मीटर तिकडल्याच मशीनसारखं सेम. आणि याच्यावर आपण आता टाकणार आहोत तेल. तेलाव्यतिरिक्त तुम्ही याच्यावर तूप, तिळाचं तेल हेही वापर करू शकता. यामध्ये तुम्ही कस्टमरकडनं 50 ते 100 रुपये चार्ज घेऊ शकता 10 मिनिटासाठी. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की पायाचा मसाज आपला चालू झालेला आहे.
आणि ते डिजिटल मीटर.
तर आपण पाहू शकता की ताईंच्या पायामधली घाण ही निघायला चालू झालेली आहे. ही शरीरातील घाण आहे, म्हणजेच हे आपल्या पूर्ण होल बॉडीमधलं जे टॉक्झिन आहे, जे की आपण फास्ट फूड वगैरे खातो आणि जे आपल्या शरीरातून बाहेर पडत नाही ते बाहेर पडतंय, हे दिसत आहे तुम्हाला.
आता मशीन ही अँटी क्लॉकवाईज फिरत आहे. 5 मिनिटं झाली ही मशीन क्लॉकवाईज फिरत होती, पण आता मशीन चालू झाली ही अँटी क्लॉकवाईज फिरायला. अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता की पूर्ण 10 मिनिटानंतर ही मशीन बंद झालेली आहे आणि आपल्या होल बॉडीमधलं जे टॉक्झिन आहे ते अतिशय जास्त प्रमाणात बाहेर निघालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मशीनवरती. तर आता पाय पुसून घेऊया आणि वळूया आपण आपल्या तिसऱ्या बिझनेस. चला तर आपण वळूयात आपल्या तिसऱ्या व्यवसायाकडे. तुम्ही पाहताय ही आहे मशीन. यामध्ये आपण काळं तिखट, लाल तिखट, खडा मसाला, आणखीन तांदूळ, साखर, सुंठवडा यासारखे पदार्थ आणि धान्य आपण यामध्ये दळू शकतो आणि दिवसाला 3 ते 4 हजार रुपये हे प्रॉफिट आपण मिळवू शकतो. तर चला आपण आज धने मी तुम्हाला दळून दाखवणार आहे, त्यासोबत लाल मिरचीही दळून दाखवणार आहे. आणि सांगायचा मुद्दा हा आहे की आपण ही मशीन जी आहे ती घरच्या लाईटवरती चालवू शकतो. तर अशा प्रकारे आपण मशीन ही चालू केलेली आहे. यामधून आपण आज धना पावडर हे निघताना पाहत आहोत. तर आता आपण याला बंद करूया आणि आता तुम्ही सर्वजण पाहू शकता की धने पावडर ही अतिशय छान प्रमाणात तयार झालेली आहे. आणि या मशीनमध्ये तुम्ही तासाला 50 ते 100 किलो धने पावडर ही दळू शकता. तर आता आपण टाकूयात लाल मिरची. तुम्ही अशा प्रकारचे सर्व जे पदार्थ आहेत ते अशा प्रकारे तुम्ही दळू शकता आणि स्वतःचा एक ब्रँड तयार करू शकता. चला आपण मशीन चालू करूया. अशा प्रकारे मिरची ही दळत आहे. सेम यामधून आत जाणार आणि आतमध्ये त्याचं पूर्ण मिक्सचर होऊन मिरचीची पावडर तयार होणार आहे. तर आता मी मशीन बंद करते. आपली मिरची पावडर ही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अस्सल कोल्हापुरी ठसकेबाज मिरची तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अतिशय सुंदर प्रकारे मिरची पावडर ही तयार झालेली आहे.
या मशीनमध्ये आपण 45 ते 55 हजार पर्यंतचे मॉडेल या आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि आपल्याकडे मिळून जातील. तर चला तर आपण वळूयात आता आपल्या चौथ्या व्यवसायाकडे. ही मशीन पाहू शकता तुम्ही, ही आहे कॉटन कॅन्डी मशीन. इथं पाहू शकता हे स्विच ऑनचं स्विच आहे आणि हे टेम्परेचर स्विच आहे. टेम्परेचर आपण 70 ठेवलेलं आहे. आता आपण साखर घेऊया, त्यासोबत लिक्विड फूड कलर आहे हा. तर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी साखर ही कलर झालेली आहे. आता ही साखर आपण होपरमध्ये टाकून घेऊया. तर अतिशय लोकप्रिय आणि लहान लेकरांना आवडणारा हा पदार्थ आहे, अर्थातच म्हणजे बुडिया के बाल, यालाच आपण कॉटन कॅन्डी असं म्हणतो. तर या ठिकाणी मी टेम्परेचर बटन ऑन केलेलं आहे आणि मशीन ही चालू केलेली आहे.
बोल प्रखंड.
आणि हे बुडिया के बाल उडू नयेत म्हणून मी या ठिकाणी कपडा हा ओला करून त्याच्या चारी साईडनं झाकून घेतलेला आहे, जेणेकरून ते उडून वरती जाऊ नये. तर तुम्ही पाहू शकता की हे तयार होत आहे.
खडे.
वाव, हे तयार आहेत गुडिया के बाल. यापासून तुम्ही दिवसाला 2 ते 3 हजार रुपये कमवू शकता. या मशीनची किंमत आहे 21,500 रुपये. चला तर आता वळूयात आपण आपल्या पुढच्या बिझनेसकडे. ही पाहताय तुम्ही शेवाया मशीन, जी की घर बसल्या आपल्याला दिवसाला 7 ते 8 हजार रुपये प्रॉफिट कमावून देते. यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची क्रॉन्टनची मोटर लावलेली आहे. या मशीनचं वेट आहे 200 kg आणि यामध्ये तुम्ही घर बसल्या बसल्या अधिक जास्त प्रमाणात प्रॉफिट हे तुम्ही मिळवू शकता. आपल्याकडे सर्व प्रकारच्या मशीन्स अवेलेबल आहेत. 2 HP, 3 HP, single phase. त्याची किंमत 60,000 पासून ते 70 ते 75 हजार पर्यंत त्याची किंमत आहे. चला तर आपण आता शेवया बनवूयात. आता टाकलेला आहे आपण रवा, त्याचबरोबर मीठ आणि मैदा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता आपण मशीन ऑन करूया. आता आपण पाणी टाकणार आहोत. आपलं पीठ आता मिक्स होत आहे चांगल्या प्रकारे. तर आता आपण पीठ बाहेर काढूया. तुम्ही पाहू शकता की पीठ बाहेर आलेलं आहे.
आता मशीन बंद करून घेऊया. आपण आता शेवयाचं पीठ शेवयाच्या मशीनमध्ये टाकणार आहोत. तर घर बसल्या ही मशीन तुम्हाला दिवसाला 5 ते 7 हजार रुपये कमावून देऊ शकते. या मशीनमध्ये तुम्ही एका तासाला 40 ते 50 किलो शेवया बनवू शकता. या मशीनमध्ये आपण क्रॉन्टन कंपनीची मोटार टाकलेली आहे. यासोबत आपल्याला या मशीनमध्ये मॉडेल पण पाहण्यास मिळतील. 2 HP, 3 HP, single phase या मशीन पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही पाहू शकता की किती सुंदर प्रकारे शेवया ह्या खाली येत आहेत. आणि कितीही लांब शेवाई ही काढली तरीही शेवाई कसलीही तुटणार नाही. शेवाई ही मी तोडत आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर अशी शेवाई तयार झालेली आहे, एकदम लांब पांढरी शुभ्र. चला तर आता वळूयात आपण पुढच्या व्यवसायाकडे. या व्यवसायाचे नाव आहे चिप्स प्लांट. यापासून आपण दिवसाला 2 ते 3 हजार रुपये कमवू शकतो. चला तर आता आपण पहिल्यांदा बटाटे धुवून घेऊया. आणि सध्या उन्हाळा चालू आहे तर सर्वांच्याच घरी उन्हाळी पदार्थ तयार करणं चालू असेल. या मशीनचं नाव आहे पिल्लर मशीन. यामधून आपण आपले बटाटे सोलून घेऊयात.
आपण मशीन चालू करू.
आता आपण मशीन चालू करूया.
चालू करा.
आता आपण बटाटे बाहेर काढूया. तर हे पाहू शकता आपण बटाटे अगदी चांगल्या प्रकारे छिललेले आहेत.
टाका.
हे पहा, खाली चिप्स पडत आहेत आणि वरून आपण एक एक बटाटे टाकत आहोत.
पट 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 टाका. टाका.
आता आपण सर्व चिप्स भरून घेतलेले आहेत.
चालू करा, टोपलं खाली ठेवा, चालू करा.
तुम्ही पाहू शकता जे चिप्स मधलं पाणी जे आहे ते बाहेर पडत आहे आणि चिप्स मिळत आहे. या चिप्स प्लांटची किंमत आहे 1 लाख ते 1.25 लाख. हा प्लांट तुम्हाला सबसिडी आणि लोन सरकारच्या गव्हर्नमेंट सबसिडी लोनवरतीही मिळू शकतो. चला तर आता आपण वळूयात पुढच्या बिझनेसकडे, जे की दिवसाला 2 ते 3 हजार रुपये कमवून देऊ शकतो. आणि सध्या सर्वांना माहितीच आहे की उन्हाळा हा चालू आहे. की पुढच्या साईडनं ऊस हा आत टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता रस येत आहे. पाहू शकता या ठिकाणी रस हा बाहेर येत आहे. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत तर सर्वांनाच आवडत असेल रस. तर तुम्ही पाहू शकता किती मोठा ऊस आहे हा. हा परत मशीन मध्ये घातला आणि लागलीच आता रस यायला सुरुवात होईल. हा हे पहा, आपण पाहू शकता की रस हा येत आहे. तर हे पाहू शकता ऊस हा अगदी वन क्रश मध्ये निघालेला आहे. चला तर आपण वळूयात आता पुढच्या बिझनेसकडे. मला वाटतं चटपटीत खाणं तर सर्वांनाच आवडत असेल. तर आपण वळूयात. ही मशीन पाहताय तुम्ही, ही मशीन आहे पॉपकॉर्न मशीन, ज्यामध्ये की आपण जंक फूड ज्याला म्हणतो ते आपण अतिशय लोकप्रिय जे आहे लहान लेकरांसाठी ते पॉपकॉर्न आपण यामध्ये तयार करू शकतो. तर आपण पाहूयात की प्रथमतः आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर आपण टाकणार आहोत कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे. त्यानंतर सर्व सामग्री त्यामध्ये टाकल्यानंतर आपण झाकण झाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण मशीन चालू करणार आहोत. अशा प्रकारे मशीन ही चालू झालेली आहे. अतिशय जास्त प्रमाणात आवडणारे, अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत अतिशय जास्त प्रिय असणारे जे खाद्य आहे आजकालचं, ते कॉर्न आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. तर जी काही प्रोसेस आहे ती या मशीन थ्रू त्यामध्ये चालू आहे आणि या मशीनपासून तुम्ही दिवसाला 2 ते 3 हजार रुपये कमावू शकता. आणि या मशीनची किंमत आहे 22,500. तर पॉपकॉर्न हे बनत आलेले आहेत. हा तर तुम्ही पाहू शकता अतिशय पॉपकॉर्नचा वर्षाव या ठिकाणी होत आहे आणि एकदम छान प्रकारे पॉपकॉर्न हे तयार झालेले आहेत.
आणि अशा प्रकारे पॉपकॉर्न हे आपण खाली काढलेले आहेत. अप्रतिम प्रकारे आपले पॉपकॉर्न हे तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता ही मशीन आहे, ही पाणीपुरीची मशीन आहे. तुम्ही जवळपासचे जे ठेले आहेत, पाणीपुरीचे गाडे आहेत, होम स्वीटवाले जे आहेत त्यांच्याकडे तुम्ही स्वतः घरी पाणीपुरी बनवून त्यांना सेल करू शकता. याचं प्रॉफिट तुम्हाला अतिशय जास्त प्रमाणात आहे. दिवसाला तुम्ही 10 ते 15 हजार रुपये कमावू शकता. ते पीठ मळलं होतं त्याचे आपण गोळे तयार केलेत आणि हे एक एक गोळा आपण असा यामध्ये ठेवून घेणार आहोत. आता यानंतर आपल्याला हा साचा उचलून घ्यायचा आहे. त्यावरती हे दुसरं कवर झाकून घ्यायचं आहे. एका बॅचला तुम्ही यामध्ये 770 पाणीपुरी बनवू शकता. अशा प्रकारे यामध्ये ठेवून द्यायचं. रॉड गोल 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 फिरवायचा. जवळपास तुम्ही एका बॅचमध्ये 1000 पुऱ्या बनवू शकता. आता आपण पुऱ्यांना बाहेर काढूया. पुऱ्या झालेल्या आहेत आणि आता आपण याला बाहेर काढूया. धरा. तर तुम्ही पाहू शकता पाणीपुरीच्या पुऱ्या या तयार झालेल्या आहेत
याला फ्राय करून तुम्ही विकू शकता.
आणि याला फ्राय करून तळून तुम्ही विकू शकता. तर चला वळूयात आपण आता पुढच्या बिझनेसकडे. ही आहे आटा चक्की 16ची. याची किंमत आहे 52,000 रुपये. यामध्ये तुम्ही कसल्याही प्रकारचं धान्य दळू शकता आणि बाहेरच्या मोठ्या गिरणीपेक्षा ही जी आटा चक्की आहे ही आपल्याला जास्त प्रॉफिट घडवून देईल.
चालू करा. आता टाकूया.
यामधून पण तुम्ही दिवसाला 2 ते 3 हजार रुपये प्रॉफिट व्यवसाय करू शकता. तर अशा प्रकारे आपण पीठ दळण व्यवसाय ही घरी चालू करू शकता. मशीनवर पण तुम्हाला सरकारी लोन आणि सबसिडी मिळू शकते. तर आपला जो लास्ट व्यवसाय आहे, जी मशीन आम्ही 0 रुपयात देणार आहोत ती आहे ही लॉलीपॉप मशीन. यापासून तुम्ही लॉलीपॉप बनवून जवळपासच्या किराणा दुकानामध्ये तुम्ही विकू शकता आणि दिवसाला 2 ते 3 हजार रुपये कमवू शकता. आणि यासाठी तुम्हाला करावे लागेल लाईक आणि कमेंट. आम्ही तुम्हाला कॉल करू.
तर मंडळी, 0 रुपयामध्ये सुरू होणारा जो लॉलीपॉप व्यवसाय आहे, मॅडमनी आपल्याला सांगितलेला आहे जवळपास 51 लोकांना ही मशीन फ्रीमध्ये देण्यात येणार आहे. तर मॅडम, काही लोक म्हणतील की तुम्ही मशीन देणार नाही, तुम्ही खोटं बोलताय, तर यासाठी काय पुरावा असेल?
तर आमच्या समर्थ इंडस्ट्रीचं एक चॅनल आहे, त्यावरती तुम्ही जाऊन पाहू शकता की आम्ही कोणाकोणाला मोफत मशीन दिलेली आहे.
नक्कीच मंडळी, कंपनीचं जे चॅनल आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता की मशीन कोणाकोणाला भेटलेली आहे. तुम्ही पण खाली कमेंट करा, कदाचित ही मशीन तुम्हाला सुद्धा भेटू शकते. तर मॅडम, आता उद्या व्यवसायाकडे जसं आपण म्हणलं की सबसिडीसुद्धा बऱ्याच व्यवसायांना भेटली जाते, तर ते कसं काय?
येथील सर्व व्यवसायांना सबसिडी आहे असं नाही आहे, यामधील काही व्यवसायांना लोन सबसिडी सरकार मान्य आहे. तर यासाठी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही समर्थ इंडस्ट्रीला एक वेळेस कॉन्टॅक्ट करा.
तर चला मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला या 10 ते 15 पैकी कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर मॅडमच्या कंपनीचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकता, या व्यवसायाविषयी पूर्ण माहिती घेऊ शकता आणि आवडल्यानंतर तुम्ही यापैकी कुठलाही व्यवसाय सुरू करू शकता. तर परत भेटूया का नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.